शेतजमिनीच्या वहिवाटीचा अपिलातील निकाल तक्रारदाराच्या बाजूने लावण्यासाठी पंचावन्न हजारांची लाच स्वीकारताना उपविभागीय अधिकारी पंढरपूर कार्यालयातील दोघांना रंगेहात पकडण्यात आलं.
तक्रारदार यांच्या शेतजमिनीच्या वहिवाटीस हरकत घेतल्यानं तक्रारदार यांनी मंडल अधिकारी खर्डी तालुका पंढरपूर यांच्याकडे अर्ज दाखल केला. तो अर्ज हरकत घेऊन नामंजूर करण्यात आला होता. तक्रारदार यांच्या अर्जावर नामंजूर आदेश दिल्यानं त्या आदेशाविरुद्ध तक्रारदार यांनी उपविभागीय अधिकारी पंढरपूर इथं अपील दाखल केलं होतं. अपिलाचा निकाल तक्रारदारांच्या बाजूनं लावण्यासाठी यातील आरोपी किशोर भगवान मोहिते, महसूल सहाय्यक नेमणूक उपविभागीय अधिकारी कार्यालय पंढरपूर आणि नितीन शिवाजी मेटकरी वय त्रेपन्न, नेमणूक उपविभागीय अधिकारी कार्यालय पंढरपूर यांनी साठ हजार रुपये लाचेची मागणी करून यातील आरोपी नितीन शिवाजी मेटकरी यांनी तडजोडी अंती पंचावन्न हजार रुपये किशोर मोहिते आणि स्वतःकरता स्वीकारण्याचं मान्य करून नितीन मेटकरी यांनी सदरची रक्कम स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. त्यांच्यावर पंढरपूर शहर पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला.